आसूड LIVE मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
पवन धरणाच्या कुशीतील आदिवासी बहुसंख्याक असणाऱ्या दुधिवरे गावाला माळीणची पुनरावृत्ती होण्याची दाट शक्यता. धनदांडग्यांनी आदिवासी जमिनी हस्तांतराचा नियम धाब्यावर बसून गौण खनिज अधिनियमांचं उल्लंघन करून गावाच्या काही अंतरावर रात्री अपरात्री ब्लास्टिंग करून स्थानिक नागरिकांच्या घरांना तडे गेलेत. घरांना धोका निर्माण झालाय. भयग्रस्त नागरिकांकडे शासन प्रशासन दुर्लक्षित करत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून कथन करण्यात आलाय. ग्रामस्थांचा पारंपरिक असलेला गाव पाधन रस्ता अडवण्यात आल्यामुळे ये जा करण्याची गैरसोय झाली आहे. तहसीलदार यांनी हस्तक्षेप करून न्याय न दिल्यास सबंध गावाने उपोषणाचा इशारा दिला असून यंत्रणा न्याय देईल तेव्हाच खरं.
नमस्कार, मी लक्ष्मण बाबुराव साबळे. आपण इथं आपण आहोत लोहगडच्या पायथ्याशी असणारं गाव दुधिवरे. दुधिवरे गावात ही आदिवासी लोकसंख्या असणारं गाव आहे. या गावामध्ये या आदिवासी लोकांना बऱ्याच समस्यांना सामोरं जावं लागते. तर आपण ह्या अशा खूप समस्या आहेत ज्या आपण त्या नागरिकांकडून त्या जाणून घेऊयात. काय समस्या आहेत सर तुमच्या?
आता हे जो आमचा जो भाग आहे दुधिवरे किंवा मग आपटी ही जी ग्रामस्थ ग्रामपंचायत आहे, ह्याच्यामध्ये कसं आहे की आदिवासी बहुल भाग जास्त आहे. आता त्याच्यामध्ये काय झालं, आदिवासींकडून फसवणूक करून बऱ्याचशा बाहेरची जी लोक आहे जी 300-400 किलोमीटर व इकडे येऊन व्यवसाय करतात, त्यांनी तो सातबारा त्यांचा पलटी केलाय. खरं तर तो तसा झाला नाही पाहिजे. आदिवासीचा सातबारा नॉन आदिवासी माणसाच्या नावावर फिरला नाही पाहिजे, तरी पण तो झालेला आहे. आणि तेवढं होऊन सुद्धा ती लोक आजच्याला ग्रामस्थांना दमदाटी करतात, ते सगळ्या बाबतीमध्ये अडवणूक करतात, ते निसर्गाची हानी करतात. ते त्यानंतर इकडे एक ब्लास्टिंग चालू आहे, ह्यांनी गाव पांदन रस्ता अडवला, म्हणजे असे बरेचसे विषय आहेत. पण आता आम्ही प्रशासनाकडे न जायचं कारण असं आहे की आम्ही रोज जातोय पण आम्हाला तिथून काही दाद भेटत नाही. पण तेच जर एखादा पार्टीवाला गेला किंवा एखादा जर मोठा माणूस गेला तर त्याला ती लोक एकदम VIP treatment देतात. शेतकरी म्हटल्यावर त्यांना एक मस्करीचा किंवा चेष्टेचा विषय झालेला आहे. त्यामुळे आता आम्ही पूर्ण हतबल झालोय. आम्ही दाद कुणाकडे मागायची हा आम्हाला पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पोलीस स्टेशनला जावं तर तिथं आम्हाला तोच प्रॉब्लेम आहे, तहसीलदारांकडे तोच प्रॉब्लेम आहे, आमदाराकडे आम्ही यासाठी गेलतो, आमदारांचे PA सुद्धा आम्हाला नीटवानी सहकार्य करत नाही, मग आम्ही जायचं कोणाकडे?
तर अशी ग्रामस्थांच्या समस्या आहे आणि आपण दुसऱ्या ग्रामस्थांना विचारूया.
नमस्कार, मी अंकुश महादेव कोशिरे. ही आमचा पूर्वीपासनं हा गाव बांधणीचा रस्ता आहे आणि ही आमची पूर्वीपासनं आदिवासी जागा आहे आमची. पूर्वी डॉक्टर अगरवालनी 1996 साली ही जागा आम्हाला आमच्या दोन चुलत्यांना आणि वडिलांना फसवणूक करून फसवून घेतली.
फसवून
हा, फसवून घेतली. आणि तेव्हापासनं आम्हाला आता ही आमची, हे माझं घर आहे, बाजूला माझ्या चुलत्याचं घर आहे, आम्हाला गेले 28 वर्षापासून तो त्रासच देत आलाय आम्हाला पूर्ण. आणि आता तर 1-2 महिन्यापूर्वी पूर्ण त्यांनी आमची पूर्ण झाडं वगैरे सगळी झाडं, दगडाची तटबंदी वगैरे सगळी तोडली त्यांनी. तोडून आम्ही मध्यस्थी आल्यानंतर आम्हाला पोलिसांच्या बळावरती पोलीस बोलवून घेतले वरती वरती, काही आम्हाला नोटीस नसताना शिवाय कोणती पूर्वसूचना नसताना पोलीस आले, JCB घेऊन आले, डॉक्टर ते पार्टीवाले, त्यांच्यासमोर सगळं तोडफोड केली आणि आम्हाला गाडीमध्ये टाकून पोलीस स्टेशनला माझ्या वडिलांना, मला, आमच्या दोन भावांना पोलीस स्टेशनला घेऊन गेले.
आणि आपण पुढील ग्रामस्थांची समस्या काय आहे ती जाणून घेऊया. आहेत आपले या गावातील वयोवृद्ध बाबा, आपण यांना विचारूया यांची समस्या काय आहे.
ही गाव जागा जी आहे ही पूर्वीपासून गाव पांदण आहे. इथं थोडंसं आम्हाला जाण्याची सोय नाही काही. तिथे एक शेतकरी शेट्याने घेतलेलं आहे, आगरवाला म्हणून आहे, त्यांनी हे घेतलेलं आहे रान. तिथं आम्हाला जाऊन देत नाही, आम्हाला त्रास होतोय जरा गुराढोरांना आमची अडवणूक करतात, असा त्रास होतोय.
तुमची अडवणूक करतोय.
जाताना येताना धक्का घातलेली, चड्डी घातलेली, बिगर सोय. एक वडा आहे पुढं, तिथून जाता येत नाही आमच्या मुला लेकरांना. समोर वडा आहे, जाता येत नाही आमच्या मुला लेकरांना. अडचणीचा टाइम आहे बस.
हे आपल्या गावातील म्हणजे दुधिवरे गावातील एक व्यक्तिमत्व आहे, युवा व्यक्तिमत्व, यांना काय समस्या आहेत हे आपण जाणून घेऊया पुन्हा एकदा.
तर सर, आमचा जो हा भाग आहे हा पूर्ण डोंगर भाग आहे. ह्याच्यामध्ये उत्खनन केलेलं आहे भरपूर प्रमाणात आणि जेवढं उत्खनन आहे तेवढं म्हणजे एखाद दोन व्यक्ती जर सोडले तर त्यांनी रॉयल्टी वगैरे काहीच भरलेली नाहीये प्रशासनाला. हे सगळं बेकायदेशीर चालू आहे. आता ह्याच्यामध्ये हा 70चा गट नंबर आहे, 70चा 2 गट नंबर, ह्याचा मालक आहे कुणाल विनय शाह. यांनी गावामध्ये कमीत कमी एक आठवडाभर सलग ब्लास्टिंग केलेली आहे. तर ह्याला ही ब्लास्टिंगची परमिशन दिली कोणी? आणि हा कुणाल विनय शाह जो आहे हा कधी इथं आलेला नाही. पण आम्ही जेव्हा विचारणा करायला गेलो ग्रामस्थ, त्याचे जे कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा त्यांनी जे अपॉइंट केलेले तिथं माणसं आहेत, त्याला जेव्हा विचारणा करायला गेलो तेव्हा तो सॅम लुथर याचं नाव घेतो. तर सॅम लुथर याचं नाव घेतो तो कुणाल विनय शाह कोण आहे? आणि ह्याच्यामध्ये काय झालेलं आहे आता, गाडे, शरद गाडे आमचे भाऊसाहेब आहे, मान्य शरद भाऊ गाडे भाऊसाहेब आहेत, त्यांनी काय केलेले आहे, अनधिकृत गौण खजिन उत्खनन दंड यांना मारलेला 10,65,000चा. तर हा 10,65,000चा दंड हा चुकीचा दंड मारलेला आहे. ह्याच्यामध्ये अजून आपण वाढू शकतो, कारण त्यांनी तेवढं उत्खनन तिथे केलेलं आहे आणि जी ब्लास्टिंग त्यांनी केली त्याच्यामुळं डोंगराला पण तडा गेलाय. तर ह्या डोंगराचं शासनाकडून आपण काय ऑडिट करू शकतो का किंवा काय प्रोसेस होईल आता ह्याच्यामध्ये पुढं, ह्याची माहिती आम्हाला तहसीलदार साहेबांनी, मान्य तहसीलदार साहेबांनी द्यावी. आणि ह्याच्यामुळे बरेचसे घरांना तडे पण गेलेले आहेत. आता हा डोंगर जर समजा उद्या काय झालं नसेल 2-3 वर्षात हा डोंगर जर समजा खाली आला, माळीण गावासारखी जर गावामध्ये परिस्थिती उद्भवली तर ह्याला जबाबदार कोण राहणार आहे? कुणाल विनय शाह राहणार आहे का हे प्रशासन राहणार आहे का सरकार राहणार आहे? जे कोणी जबाबदार व्यक्ती असेल त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात तसं कळवावं. कारण काय होतं, दरवेळेस प्रत्येक जागी ही अशीच घटना घडती, ग्रामस्थ दुर्लक्ष करतात, नंतर घटना घडून गेल्यावरती सरकार 5 लाख रुपये देतं. ते 5 लाख रुपये कशाचे देतात? तुम्ही आमची किंमत ठरवता का? मग हे आत्ता हे चालू असताना तुम्ही लक्ष द्या, जेणेकरून जे आपलं जे निसर्ग आहे तो पण वाचन. आज यांनी जे प्रॉपर्टी विकत घेतलेले आहेत हे मालक आहे, आम्ही मान्य करतो, आम्ही त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये जायचा अधिकार येत नाही, पण ह्यांना निसर्गाला हानी पोचवायचा कोणी अधिकार दिलेला नाही. हे लोक काय करतात, ते निसर्गाला हानी पोचवायचं काम यांनी चालू केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बरेचसे ग्रामस्थांच्या घराला तडे गेले, ते त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? प्रशासन घेणार आहे, कुणाल विनय शाह घेणार आहे का तिथं जे काम करतात ते ज्यांनी जबाबदारी घेतली, ज्यांनी त्याला NOC दिली ते घेणार आहे? आज तो कुणाल विनय शहाची माणसं सांगतात की आम्हाला ग्रामपंचायतीकडून NOC आहे.
तर ग्रामपंचायतीने कुठल्या बेसवरती त्याला NOC दिली आणि त्याला NOC दिली तर त्याला परवानगी दिली का की बाबा तू ब्लास्टिंग कर, आमचा तुला पाठिंबा आहे, दिली आहे का?
परवानगी दिली का
याचा आम्हाला ग्रामपंचायतीकडून उत्तर पाहिजे. आणि पंचायत समिती मावळला पण आम्ही विनंती करतो की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घालून जे कोण विद्यमान सरपंच सदस्य किंवा मग चालू भाऊसाहेब असतील यांना विचारणा करून ह्याची माहिती आम्हाला पोहोचवावी. कारण त्या माणसाचं असं म्हणणे आहे की त्यांनी त्यांना NOC दिलेली. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, जेव्हा आपण हे करतो, ब्लास्टिंग करतो, ब्लास्टिंगचा नियम असा आहे की जरी त्यांनी परवानगी आणली तर त्याच्यामध्ये ती रात्रीच्या वेळेस केली नाही पाहिजे. ह्यांनी जी ब्लास्टिंग ही पहाटे आणि रात्री अशाच टायमिंगला केलेली, त्याच्यामध्ये ती त्यांनी गाडी वापरली, त्या गाडीचे काही कोणत्या प्रकारचं ऑडिट नाही, ती सेफ्टी नाही तिच्यामध्ये. परत तिथं जो माणूस होता ब्लास्टिंग करायला, त्या ब्लास्टिंगची कुठेही नोंद नाही. त्या माणसाची जे आपण म्हणतो आपण प्रिकॉशन्स घेतले पाहिजे, कानामध्ये ते मास्क येतात वगैरे सगळं बऱ्याचशा गोष्टी असतात, ते त्यांनी घेतलं नाही. त्यांनी जो जॉमेट्रिक स्ट्रक्चर असतं ते काढलं पाहिजे ब्लास्टिंगसाठी, ते काढलेले नाही. म्हणजे त्यांनी पूर्णपणे अवैधरित्या केले. तर हे कोणाचे जीवावर, पंचक्रोशीतला किंवा मग शासनातला असा कोण माणूस आहे की ज्याच्या जीवावरती ही लोक एवढ्या लांब येऊन आमच्यावरती म्हणजे इतक्या भयानक स्वरूपामध्ये की बाबा आपण त्यांना विचारणा करायला गेल्यावरती तुम्हाला काय करायचं ते करा, आम्ही घाबरत नाही, या स्वरूपात ती लोक भाषा करतात. ही कोणाच्या जीवावर करतात? म्हणजे आम्ही गावामध्ये राहायचं का नाही आता आम्हाला पडलेला प्रश्न आहे. एक जण आमचं पाणी बंद करतोय, एक जण आमचं हे ब्लास्टिंग करतोय. म्हणजे सगळं निसर्गाचा पूर्ण यांनी सत्यानाश मांडलेला आहे. निसर्ग आम्हाला म्हणजे नैसर्गिक ह्याच्यातून देवानी भेटलेली ही देणगी, हिला अधिकार नाही दिला तुम्हाला नष्ट करायचा. आता ह्याच्यातून मार्ग काढावा आणि आम्ही पत्रव्यवहार करायचं झालं. आता प्रत्येक गोष्टीची कंप्लेंटच देत बसलो. आम्हाला जायला लागतं वडगावला. आता वडगावला जायचं तर आम्ही काम धंदे करायचे का नाही ग्रामस्थांनी? का रोज जायचं तिथं तुमच्या बशी बसायचं?
बरोबर.
आजच्याला आम्ही बघतोय आमच्याकडे आता चालू अशा केसेस आहेत की त्यामध्ये काहीच आउटपुट निघत नाही. तहसीलदार साहेब बोलावतात रोज, हे होतंय ते होतं, त्यामध्ये आम्हाला त्यात काही इंटरेस्ट राहिला नाही. आम्हाला ऍक्शन पाहिजे. त्यामुळे आम्ही प्रशासनाला विनंती करतो.
आसूड LIVE करता रोहन सोनवणेसह लक्ष्मण साबळे, पुणे, मावळ.